अंकुश गावंडे, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा, मंगरूळ चव्हाळा. कमळ कमळ. खटारा खटारा. गणपती गणपती. घर घर. चमचा चमचा. छत्री छत्री. जहाज जहाज. झबला झबला. टरबूज टरबूज. ठसा ठसा. डमरू डमरू. ढग ढग. बाण बाण. तलवार तलवार. थवा थवा. दरवाजा दरवाजा. धनुष्य बाण धनुष्यबाण. नळ नळ. पतंग पतंग. फणस फणस. बदक बदक. भटजी भटजी. मगर मगर. यज्ञ यज्ञ. रथ रथ. लसण लसण. वजन वजन. शाळा शाळा. षटकोन षटकोन. ससा ससा. हरण हरण. बाळ बाळ. क्षेत्रिय क्षेत्रिय. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर. निर्मिती व संकलन अंकुश गावंडे, जिल्हा परिषद.